ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सव्वीस डिसेंबर दिनविशेष आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, प्रादेशिक, महाराष्ट्र. सव्वीस डिसेंबर हा दिवस इतिहास, स्मृती आणि स्मरणासाठी महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी सव्वीस डिसेंबर इतिहासाच्या पानांवर अनेक मोठ्या घटना घडल्यात, ज्या जागतिक, राष्ट्रीय आणि सामाजिक स्तरावर महत्त्वाच्या ठरल्यात. जागतिक आणि राष्ट्रीय पार्श्वभूमी. दोन हजार चारमध्ये नऊ पॉईंट तीन किलोमीटरपेक्षा जास्त तीव्रतेचा भूकंप हिंद महासागरात झाला आणि त्यानंतर आलेल्या सुनामीमुळे भारत, श्रीलंका, इंडोनेशिया, थायलंड आणि इतर सहा देशांमध्ये सुमारे दोन लाख तीस हजार लोकांच्या प्राणांना हानी झाली. ही जगातील सर्वात भयानक नैसर्गिक आपत्तींपैकी एक होती. वीर बाल दिवस. भारतात सव्वीस डिसेंबरला वीर बाल दिवस म्हणून साजरा केला जातो, ज्यात गुरु गोविंद सिंहांच्या साहेबांच्या शौर्य आणि बलिदानाची आठवण ठेवली जाते. एकोणीसशे पंचवीसमध्ये भारतात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना तुरुंगातून मुक्त करण्यात आलं. प्रादेशिक महाराष्ट्र संदर्भ. सव्वीस डिसेंबरला महाराष्ट्रात आणि अनेक भागात इतिहासातील घटनांचा आणि सामाजिक स्मृती दिवसांचा सामाजिक स्मरण केलं जातं. या दिवशी शौर्य, धैर्य आणि ऐतिहासिक घटनांबद्दल जनजागृती व चर्चाही होते. आज सव्वीस डिसेंबर हा दिवस इतिहासातील स्मरणीय ठरलेला आहे. दोन हजार चारमधील सुनामी उजव्या आणि दक्षिण आशियातील लाखो जीवांचे जीवन बदलणारी आपत्ती होती. आज वीर बाल दिवस म्हणून गुरु गोविंद सिंहांच्या साहेबजांच्या शौर्याची आठवण करतो. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना आणि इंदिरा गांधी यांची रिहाई यांसारख्या राष्ट्रीय घटना आजच्या दिवशी घडल्या होत्या. इतिहासाच्या या दिवसाची आठवण ठेवून आपण शौर्य, धैर्य आणि समाजसेवेची भावना उजाळूया.